गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ पात्र डॉक्टर असोसिएशनचे पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना निवेदन पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर काही नराधमांनी अत्याचार करून त्या महिला डॉक्टराचा निर्गुण गुण केल्याची निंदनीय घटना घडली आहे ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेतील नराधमांना तत्काळ फासावर लटकवण्यात यावे अशा आशयाचे निवेदन दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पाथुरा डॉक्टर असोसिएशन तर्फे पोलीस प्रशासन व तहसीलदार यांना देण्यात आले आहे या सोबतच दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेपासून ते अठरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत अत्यावश्यक सुविधा वगळता शहरातील डॉक्टर संपावर गेले निषेधार्थ निवेदन देते प्रसंगी पाचरा डॉक्टर असोसिएशनचे चेअरमन डॉक्टर भरत लाला पाटील अध्यक्ष डॉक्टर अतुल पाटील सचिव डॉक्टर हर्षल देव सिद्धी विनायक मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर डॉक्टर जीवन पाटील यांच्यासह पाचोरा डॉक्टर असोसिएशन चे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा पाचोरा डॉक्टर असोसिएशन झालेला आहे त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन तर शासनाने कठोर कारवाई इथे फक्त डॉक्टरांचंच नाही तर एक महिला आणि एक नारी शक्ती काय असते त्यासाठी त्यांनी कठोर असा निर्णय घ्यायला हवा जो आरोपी आहे त्याच्यावर फास्ट ट्रॅकनी हे करून त्याला भर चौकात फाशी दिली गेली हवी कारण की कोणताही मनुष्य हा एक बाल बाल जी मुली मुलगी असते तिच्यापासून तर एक मतदारी वृद्धापर्यंत रिस्पेक्ट करून त्याचा अनादर करून करायला नको हवा तिचा रेप वगैरे नको व्हायला हवा तर त्याला भर चौकात हाची शिक्षा झाली पाहिजे आमच्या पाचोरा डॉक्टर असोसिएशनच्या महिलातर्फे आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे ते जे आहेत आरोपी त्यांना कठोर अशी ती कारवाई शासनाने मोदी सरकारने घेतलीच हवी त्याच्यावरच जा कारवाई झालीच हवी लेडीज डॉक्टरला छत्तीस तास नाही आहे जेंट्सला सुद्धा छत्तीस तास आहे तिथे लेडीज आणि जेंट्सचा प्रश्नच येत नाही आणि हे शासन त्याच्यावर प्रत्येकाला जसं गव्हर्नमेंटमध्ये आठ तास ड्युटी आहेत सोळा तास ड्युटी आहेत चोवीस तास इथे आम्हाला जे आमचे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत त्यांना कुठे काहीच नाही आहे नो प्रोटोकॉल तो बॉस म्हणतो की नाही तुम्हाला ड्युटी करावीच लागेल आणि नाही तुम्ही केला तर तुमचं करिअर माझ्या हातात आहे हे आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की शासनाने गव्हर्नमेंट आपले सगळे मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंट असू द्या प्रायव्हेट असू द्या त्याच्यावर काहीतरी अंकुश लावून हे सगळं मा, प्रश्न मार्गी लावला धन्यवाद कोलकात्याला मेडिकल कॉलेजमध्ये एका लेडी डॉ रेसिडेंट डॉक्टर जो क्रूर हल्ला झालेला आहे तो खरं खरंच खूप चिंताजनक आणि दयनीय आहे म्हणजे असेच जर हल्ले होत राहिले तर आई वडील मुलींना शिक्षण देण्यापासून एक प्रवृत्त होणार ते वंचित करतील म्हणजे त्यांना शिक्षण द्यायचं की नाही तर लोकांनाही कारण जर रेसिडेंट डॉक्टरला जर सुविधा व्यवस्थित नसेल तिला नीट झोपण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नसेल रात्रीची तिची संरक्षण व्यवस्थित होत नसेल तर आई वडील मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवते आणि मग लेडीज डॉक्टर समाजामध्ये आणि तर होत राहिले असे एकदम चिंताजनक आणि लेडीज डॉक्टरसाठी नाही तर कोणत्याही महिलेला ह्या भारतामध्ये संरक्षण नाहीये तर, तर रस्त्याने रात्री महिला जात असेल तिलाही संरक्षण नसतात आणि असं रात्री मेडिकल कॉलेजमध्ये असं होत राहिलं तर

त्यांच्या देशातले लोकांचं मायग्रेशन सुरू आहे जवळपास दोन कोटी बांगलादेशी नागरिक यांनी पश्चिम बंगालमध्ये मायग्रेशन केलं आहे आणि अवैधरित्या त्यांचं आधार कार्ड बनवून त्यांना तिथं रहवास दिला जातो आहे त्याच्यामुळे भारतभरामध्ये पश्चिम बंगालमध्येच ही लॉ आणि ऑर्डरची परिस्थिती सर्वात जास्त खराब आहे त्याच्यामुळे शासनाच्यावर योग्य ती कारवाई करावी हल्ला झाला होता एक सिनियर डॉक्टरांवर या ठिकाणी हल्ला हल्लापात्रच झाला होता त्याची आम्ही या ठिकाणी प्रशासनाकडे दखल घेण्याचा प्रयत्न केला होता तर प्रशासनाने त्याबद्दल सुद्धा प्रचंड दिरंगाई किल्ला दिसून येतं आहे यानंतर जर डॉक्टर असे हल्ले होत राहिले तर पाचव्या डॉक्टर असे मात्र यानंतर खूप मोठा संघर्ष आणि आंदोलन उभं करेल मात्रही पाचव्या डॉक्टरांच्या वतीने या ठिकाणी स्वांशी मदती जाहीर करतो जनतेची आणि रुग्णांची जर काही नुकसान झालं तर त्याला शासन जबाबदार राहील असंही या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो